नमस्कार. चोराडे या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता फायनली बकासूर आणि पाखऱ्या ही जोडी जी आहे दुसऱ्याच्या मैदानातली आजच्या ही गट पास झालेली आहे. नक्कीच कोणत्या गटात बकासूरची गाडी पळाली आणि नक्कीच आज कोणकोणते टॉपचे बैल सेमीसाठी पात्र झालेत एक ते वीस या गटात, चला बघूया. गट क्रमांक एकचा निकाल. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी चिखलेवाडी तसेच चिकणेवाडी यांचा सिंबा पळाला आणि त्या सिंबासोबत पळाला शंभू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली मयूर ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक दोनचा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बाजी पळाला आणि त्या बाजीसोबत पळाला उंबरमळेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत. सामना निकाल झालेला आहे. तास क्रमांक चार आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी, एक गाडी जी आहे तास क्रमांक चार चार वरून धावलेली नवी मुंबई यांची आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली धावलेली गाडी आहे कचरेवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल. चार मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी शाकीर पठाण यांचा घरचा साज पळाला नखरे आणि जलवा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आज शाकीर पठाण यांचा आज पुनरागमन झाले मैदानामध्ये आणि नक्कीच आज ही गाडी गुलालामध्ये असेल, कारण शाकीर पठाणची बैल खूप पळतात, त्यांची खूप बैल पळतात आणि त्यांची बैल गुलाला सतत असतात. गट क्रमांक पाचचा निकाल. पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी दिवा मुंबई या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लक्षा आणि बाजीची गाडी सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमी फायनलसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मथुर फार्म चिंचाळे तसेच उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा. तास क्रमांक तीन वरून धावलेली आणि गाडी गाडी जी आहे ती आप्पा ड्रायव्हर ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी जी आहे ती सेमी फायनलसाठी पात्र झाली. नक्कीच आज ही गाडी एक नंबर करू शकते. गाडीला खूप स्पीड लागले. गट क्रमांक सातचा निकाल. सात मध्ये सुंदर अशी गाडी सात तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सानवी ट्रॅव्हल्स चोराळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गुरु आणि बब्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक आठचा निकाल. आठ मध्ये तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून ती गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी चित्रा पळाला. तसेच सोन्या काळभोर पुणे यांच्या नावाने ती गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दहाचा निकाल. दहा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सोन्या पळाला. तसेच सागर सागर फौजी फडतरवाडी यांचा यांच्या नावाने गाडी पळाली. सोमा ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमी फायनलसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ही गाडी सुद्धा फायनल मध्ये असू शकते. टॉपची गाडी आहे महान भारत केसरी हरण्या सातशे बावीस द्वारलीचा. तसेच त्याच्यासोबत पळाला पुष्पराज जो आदत किंग मध्ये धुमाकूळ घालतोय.
गट क्रमांक बाराचा निकाल बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी सुळेची वाडीकर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली काजू आणि सर्जा ही गाडी सेमीसाठी पात्र. सोमा ड्रायव्हर यांनी जी गाडी केलेली आहे. गट क्रमांक तेराचा निकाल तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भगवान खरात सोनके या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सातारा रोडकरांचा हरण्या पळाला आणि त्या हरण्यासोबत पळा आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन खरेदी झालेली आहे रायफल शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची. गट क्रमांक चौदाचा निकाल चौदामध्ये तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी मोराळे मैनी यांचा सम्राट पळाला आणि त्या सम्राट सोबत पळाला वडूजकरांचा वादळ. वादळ आणि सम्राटची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल पंधरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ऋषी ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती पळवली होती आणि नक्कीच नाशिकचा विराट पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा नाशिकच्या विराटला. सोळा नंबरमध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील देव आज बकासूर पळाला आणि बकासूर सोबत पळाला पाखऱ्या. पाखऱ्या आणि बकासूरची गाडी सुंदर अशी पाखऱ्याची आणि बकासूरची गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केली आहे. नक्कीच आज बघूया प्रशांत ड्रायव्हर काय कमाल करतायत ते. गट क्रमांक सतराचा निकाल सतरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आमदार पळाला, तसेच वांजोळीकरांचा सर्जा पळाला. मोरा ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे गाडी. तास क्रमांक आठ गट क्रमांक अठराचा निकाल आहे. गट अठरामध्ये तास क्रमांक चार वरून धावली गाडी उंबर्डेकरांचा सोन्या पळाला आणि सोन्यासोबत पळाला सातेवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणीसचा निकाल एकोणीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली शंभू आणि रेहमान यांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. वीसचा निकाल पेंडिंग आहे. नक्कीच आत्ता या मैदानामध्ये दुशाचं मैदान आहे चोराडे फाटीवरती आणि नक्कीच महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, या किताबाला नाव दिलेलं आहे. बघूया बकासूर आपला एक नंबर करतोय की काय. एक नंबर राहू दे पण गुलाल पाहिजे आज बकासूरला. खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.